नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात साजरा. राष्ट्रीय चर्मकार महासंघ अकोला जिल्ह्याच्या वतीने विविध उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माजी समाज कल्याण मंत्री तथा संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बबनरावजी घोलप उर्फ नानासाहेब यांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये महाराष्ट्रीय चर्मकार महासंघाचे छोटेसे रोपटे लावले आणि अल्पावधीतच त्या रोपट्याचे रूपांतर मोठ्या वटवृक्षामध्ये झाले असता नंतर ते राष्ट्रीय चर्मकार महासंघ या नावाने संबोधले गेले. आज अकोला येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने समाजाच्या हितासाठी विविध उपक्रम राबवून राज्याचे निरीक्षक श्री गजानन भटकर, युवा प्रदेश रामा उंबरकर तसेच विदर्भ अध्यक्ष संभाजी वाघमारे यांच्या सूचनेनुसार अकोला जिल्हाध्यक्ष प्रवीण चोपडे यांच्या मार्गदर्शनामध्ये आज संघटनेचे पदाधिकारी सोबत कार्यक्रम करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघ अकोला जिल्हाध्यक्ष प्रवीण चोपडे, महासचिव श्री सुनील झेटगवई, महानगर अध्यक्ष शिवलाल इंगळे, महानगर युवा अमोल वानखडे, महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष सौ लीनाताई चिम लोखंडेताई, महानगर महिला अध्यक्ष श्रीमती छाया इंगळे, महिला तालुका पदाधिकारी सौ अनिताताई पद्मने, अकोला तालुका अध्यक्ष किशोर काकडे व इतरही आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.